ते बघू शकाल तर हे मखर जे आहे ते खूप हलकं आहे, वजनाला कोणीही इझिली कॅरी करू शकतं घरी असे आहेत. नंतर ठेवायला देखील खूप इझी कन्व्हिनियंट आहे, कारण हे बघू शकाल माझ्या दोन्ही हातात मखर आहे तर खूप हलके तुम्हाला बघायला मिळत आहेत. आता मला वाटतं हे अर्धा किलोचे वगैरे पण नसेल, पण हे जे मखर आहेत तेही तुम्हाला हलके बघायला मिळत आहे. दोघांनी इझिली उचल. अरे कितना वजन रहेगा इसका?
पता नहीं, अभी 2-2.5 किलो का।
कितना है? 2-2.5 किलोचा मखर आहे फक्त, खूप छान आहे, लाईट वेट आहे मखर देखील. हा एक बघू शकाल 3500ला किती सुंदर मखर आहे. तिथे टॉप टू बॉटम साईडला पण दिलेलं आहे अगदी तुम्हाला मखर, वरती तुम्हाला लटकन देखील दिलेले आहेत. हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं म्हणजे इझी फणाच्या खूप सारं स्वागत करते आहे. तर आपली परत एकदा भेट नवीन व्हिडिओमध्ये होते, जिथे मी तुम्हाला दाखवणार आहे चक्क आर्टिफिशियल फ्लावरचं मखर, तेही अगदी रिझनेबल रेटमध्ये आपल्या डोंबिवलीमध्ये दाखवणार आहे. तर आज आपण आलो आहोत महाकाली फ्लावर्स मध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळणार आहे सुंदर सुंदर मखरचं डेकोरेशन, मखरचं फ्लावर्सचं डेकोरेशन मिळणार आहे. आर्टिफिशियल फ्लावर्स राहणार आहे सर्व जे आहे ते. तर आता आपण आलो आहे महाकाली फ्लावर्स मध्ये, जिथे Readymade डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर ह्यांचे दोन शॉप आहेत. एक शॉप आहे पेंढारकर कॉलेजच्या बाजूला मॉन्जिनीचं शॉप आहे, त्याच्या बाजूलाच त्यांचं हे स्टॉल लागतं आणि त्यांचं फर्स्ट फ्लोअरला देखील फ्लावरचं काम चालूच असतं 365 डेज. आणि त्यांचं सेकंड शॉप जे आता आपण आहोत ते गार्डा सर्कल वरून तुम्हाला लेफ्ट मारायचं टुवर्ड्स कल्याण, KDMC sports ground आहे ह्याच्या बॅक साईडला आहे, त्याच्या समोरच कोणार्क आर्केड म्हणून आहे, तर तिकडे तुम्हाला शॉप बघायला मिळणार आहे. सो हा एक मखर बघू शकतो जिथे बॅकड्रॉप तुम्हाला बघायला मिळतो आहे 1500 रुपयाला. तुम्हाला जे लिहिलेलं आहे त्या प्रत्येक ह्याच्यावरती तुम्ही जर बघितलं तर प्राइस अमाऊंट लिहिलेलीच आहे 1500 रुपयाला. वेगवेगळे तुम्हाला बॅकड्रॉपला जे कपडा आहे त्याचं कलर चेंजिंग आहे, फ्लावर्सची थोडीफार डिझाईन चेंजिंग असणारच आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही सांगू शकता की तुम्हाला कसं कोणत्या प्रकारचे फ्लावर्स पाहिजे. इथे फ्लावर्स भरपूर कलेक्शन आहे. हा देखील एक बघू शकता, खूप छान फ्लावर कॉम्बिनेशन बघू शकता, कपडा वेगळा आहे. ह्यापेक्षा थोडंसं मोठा पाहिजे असेल तुम्हाला तर मोठ्यामध्ये तुम्हाला तिकडे बघू शकाल जो साईडला ठेवलेला आहे, एक पिंक बॅकग्राऊंड मध्ये खूप छान वाटतं आहे. तर हा एक झाला 1500-2000 मध्ये तुम्हाला फक्त बॅकड्रॉप मिळणार आहे. त्याशिवाय तुम्हाला इकडे मोठे मखर पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे छान छान पॅटर्न्स बघायला मिळते. इथे बघू शकाल मटकी लावलेली आहे, ओरिजिनल मटकी आहे ही, आणि त्याच्यावर अशी फुलाची पडताना अशी क्रीपर्स दाखवलेलं आहे, खूप छान आहे हे. इथे एक मोराचा पॅटर्न लावलेला आहे, खूप छान वाटत आहे. मोराची पंख आपल्याला जशी असेल तशी तुम्हाला पॅटर्न लावलेला आहे. खूप सुंदर युनिक कॉन्सेप्ट आहे यांच्याकडे मखरचे, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे पण बॅकसाईडला कपडा असल्यामुळे एक वेगळा तुम्हाला गेटअप अनाउन्स होतो आहे. शिवाय तुम्हाला इकडे हा एक सुंदर आहे बघू शकतात, स्टार्टिंग टू एंडिंग तुम्हाला असं पूर्ण भरलेलं मखर बघायचं असेल तर हा एक मखर तुम्हाला छान मिळत आहे. साईडला पण तुम्ही बघू शकता ते मणी लावलेले आहेत, किती अट्रॅक्टिव्ह वाटत आहेत मणी देखील. कॉम्बिनेशन यांच्याकडे खूप छान आहे. शिवाय ते वेल्वेटची गादी टाईप दिलेलं आहे, वेल्वेटचं आहे पूर्ण तुम्ही बघितलं तर.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमायझेशन अवेलेबल आहे. हा एक ओपन मखर किती छान दिसतोय बघू शकाल. हा 8000चा ओपन मखर कोण बोलू शकतो का, केवढा मोठा ओपन मखर आहे. तिथे पूर्ण स्टार्ट टू एंड तुम्हाला 2 पिलर दिलेले आहे स्टार्टिंगला आणि खूप हेवी मटेरियल आहे बघू शकतो. खूप हेवी मटेरियल तुम्हाला बघायला मिळते. हा कमान केलेली आहे, त्याच्यावरती एक कमान तुम्हाला बघायला मिळते आहे. खूप छान असं मोठं मखर आहे, ज्यांची 3, 3.5, 4 फुटाची मूर्ती, 3 फुटाची मूर्ती आरामात याच्यात मावू शकते असं तुम्हाला बाप्पाचं डेकोरेशन बघायला मिळतं आहे. हा बघू शकाल किती सुंदर युनिक केलेलं आहे. वरती मोराचं पॅटर्न दिलेलं आहे. किती मोठा मखर आहे, फक्त 7000ला कोण बोलू शकतो का, किती छान वाटतं आहे. ह्याच्यामधली फुलं आहेत ती आपण नेक्स्ट वर्षी देखील यूज करू शकतो आहे. असे मखर तुम्हाला या शॉपमध्ये बघायला मिळत आहे. फुलांचे थोडेसे चेंजेस करू शकतो आपण नेक्स्ट वर्षी देखील. हा पण एक छान आहे. तिथे फ्रंटला बघू शकता पूर्ण फुलं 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 आहे. बॅक साईडला तुम्हाला इथे हे दिलेले आहेत, छान असे लटकन दिलेले आहेत. साईडला बेल पॅटर्न दिलेला आहे, वरती पण कापड आहे, साईडला पण पडद्याला कापड दिलेलं आहे. खूप छान युनिक कलेक्शन हे व्हरायटीज तुम्हाला शॉपमध्ये बघायला मिळत आहेत. त्याशिवाय हा एक त्यांचा एक बेस्ट मखर आहे. तुम्हाला मी हे दाखवणार आहे कसं ती लोक प्रिपेअर करतात, मेंटेन करतायत. हे तुम्ही बघितलं ते ओरिजिनल आहे आणि ह्याचं बघितलं तर चिमणी वगैरे तुम्हाला बघायला मिळतात. किती छान केलेलं बघू शकता, चिमणीचा घरट वगैरे असं वाटतं आहे. ह्याची प्राइस आहे 12,000. पुन्हा रिअल ग्रास सारखं वाटतंय बॅकड्रॉपला पण बघू शकाल तर. हा एक सुंदर बघू शकाल अजून एक वेगळा डिझाईन क्रिएट केलेली आहे, खूप छान आहे. ह्या देखील 7000चा आहे. परत इथे सांगते तुम्हाला कस्टमायझेशन ह्याच्यामध्ये देखील अवेलेबल आहे. कलर कॉम्बिनेशन चेंज पाहिजे असेल, पण मला वाटतं ह्याच्यातच खूप छान त्यांची एक क्रिएटिव्हिटी तुम्ही बघू शकता, स्वतःहून त्यांनी क्रिएट केलेलं आहे. कॉम्बिनेशन त्या लोकांना जास्त आपल्यापेक्षा माहिती असेल, कलर कॉम्बिनेशन कोणत्या फ्लावर कुठे जाऊ शकतो. तर मला वाटतं कस्टमायझेशनची गरजच नाहीये, कारण का सर्व बेस्टच मखर तुम्हाला मी आतापर्यंत दाखवते आहे. बघू शकता आपले दादा लोक आतमध्ये बसून काम करत आहेत, खूप मेहनतीचं काम आहे ऍक्च्युली ते करत आहेत ते. जसं तुम्हाला मी झाडाचं दाखवलं पॅटर्न ना, तर झाडाचं पॅटर्न मध्ये बघू शकाल हे ओरिजिनल टोटल वापरत आहेत. हे दादा झाड काय नाहीये, झाडाचे बघू शकतात हे टोटली यूज करत आहात. आणि त्यांची बघू शकता मेहनत किती आहे ह्याच्या मागे. आणि आपल्याला वाटतं की आपण जास्त पैसे पे करतो ह्या लोकांना, पण बघू शकता इथे त्यांची खाली कारागिरी बघू शकता, मेजरमेंट टोटल करावं लागतं. तर हा एक बघू शकाल होडी टाईपचा पॅटर्न आहे मखर मध्ये, खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह वाटतो आहे.
पूर्ण होडीचा पॅटर्न आहे, जसं कोळी गणपती किंवा त्यांना असं पॅटर्न काय करायचं नक्कीच लोक असं विचार करू शकतात. ह्याची प्राइस फक्त 12,000 आहे. खूप अट्रॅक्टिव्ह डिसेंट मखर वाटत आहे. हा एकदम होडी टाईप मखर कोळी बांधवांसाठी स्पेशली हा. त्यापेक्षा हा पण एक बंधवाले मखर आहे. तुम्हाला 4000 5000च्या रेंजला तुम्हाला असे खूप सुंदर सुंदर बंधवाले मखर आहे. हा एक बघू शकता 3500ला किती सुंदर मखर आहे. तिथे टॉप टू बॉटम साईडला पण दिलेलं आहे. अगदी तुम्हाला मखर वरती तुम्हाला लटकन देखील दिलेले आहेत, खूप छान आहेत. हे बघू शकता किती सुंदर सुंदर तुम्हाला इथे पानं वगैरे लावलेली आहे, फुलं फ्लावरचे वेगवेगळे डिझाईन्स ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतात. अजून एक छान मखर दाखवते इकडे. हा मखर बघू शकाल, मॅपल लीव्स हे तुम्हाला बघायला मिळतंय, खूप सुंदर आहे. जिथे झाडाचं पॅटर्न आहे त्याच्या खाली आपले बाप्पा बसले ते एक वेगळा लुक येणार आहे. तर बघू शकाल एक मखर बाहेर येत आहे. इझी टू हँडल बघू शकत आहे मखर. तर वजनाला मला वाटतं कमीच असणार आहे, कारण का त्यांनी एवढं कॅरी करून आणलेलं आहे. खूप छान वाटत आहे मखर, आपल्यासाठी पटापट रेडी करून बाहेर आणता आहे ते आपल्याला दाखवण्यासाठी. खूप छान आहे, बघू शकाल हा मखर बघा, दोघांनी इझिली उचल. अरे कितना वजन रहेगा इसका?
ज्यादा नहीं, अभी 2-2.5 किलो का।
कितना है? 2-2.5 किलोचा मखर आहे फक्त, खूप छान आहे, लाईट वेट आहे मखर देखील, तर आपण इझिली घरी नेऊ शकतो असे मखर तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर हा एक मखर आहे बघू शकतात, झोपाळा पॅटर्नचा आहे. बाजूला बघू शकता असं मस्त लटकन दिलेले आहे झोपाळा पॅटर्नला, असं झोपाळ्याचा लुक देण्यासाठी. खाली पण फ्लावर्स आहे, ग्रीन ग्रास दिलेली आहे, बाजूला झाडाचा पॅटर्न आहे, आपले चिवताई बसले आहेत वरती. खूप छान मला हे मखर नाही की वेगवेगळे वैशिष्ट्य आहे या मखरामध्ये देखील, इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्हिटी खूप जास्त भरलेली आहे याच्यामध्ये. तर हा एक बघू शकाल कौलारू घरासारखं मखर आहे, वरती ग्रीन ग्रास लावलेली आहे, जे आपलं कौलारू आहे त्याच्यामध्ये वेगळं लुक दिलेला आहे कौलारू घरासारखं. बाजूला कमान पण आहे, साईडला छोटीशी कमान आहे, अशी कमान दिलेली आहे. बॅक साईडला तुम्हाला कपडा दिलेला आहे, छान कलरफुल कपडे तुम्हाला बघायला मिळत आहेत. वेगळं लुक आहे आणि ह्याची प्राइस बघू शकता फक्त 6000च आहे. तर खूप रिझनेबल रेटमध्ये आपल्याला ह्या शॉपमध्ये जे ते मखर खरेदी करता येणार आहे. सो I तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणती पाहिजे आपल्या चॅनलवरती नक्की मला कमेंट करून सांगा. पण बाय बाय.